कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
काय करते माही? काय करते? माहीला ऊन लागतंय.
खाली ठेव ग, त्यात भाकरी बनवायच्या चिऊ.
ग तेल लागतंय ते.
राहते आता धुवून आणावं लागेल. डोक्यावर घेऊन फिरती का? होय.
फिरेल पण तिला.
तर काय नाही, इकडे भाजी बनवली आहे शेवग्याची शेंग.
मी का आणू? तू आणते.
शिजती आहे शेवग्याची शेंग. इकडं त्यांचं चाललंय आता रात्री अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण करायचं, कारण सकाळी लवकर गेले होते कामावर. ठेवली तर काय अगं, काय म्हणते?
उद्या शाळेत जायचं ना शिवी?
तर भाजी शिजते, भाजी शिजायला टाकली आहे.
नाही जायचं.
ह्यांचं घरात काय चाललंय दाखवते. रात्री उशीर झालता, 12 वाजले, त्याच्यामुळे त्यांनी तर ते सोडलं. आणि सकाळी उठून काय मग कामावरती गेले, त्याच्यामुळे जमलं नाही.
ते काढा येतं, ते डायरेक्ट मारलं काढा येत नाही. त्याला लोकपट्टी असते, काढायचं सोपं.
सगळं परत अस्त व्यस्त केलं.
नाही तर बाहेरनच खरं पाहिजे होती इथे बाहेर मग ते कलरचा
बाहेर बाहेर म्हणलं होतं ह्यांना पण.
कलरचा ह्याचा उपयोग नाही ना. आणि अख्खी ह्याची घाण होती बाहेर म्हणलं की कुठे बाहेर नाही घाण नाही झाली पाहिजे, हायच राहिली पाहिजे शेवटपर्यंत. काय आणू?
भारी वाटते वडायला हे आहे ना.
झालं का ठेवू भाजी? हो.
<laughs> चाललंय त्यांचं. तिथे इकडच्या खिडक्या झाल्या बसून, ट्रॅक बसवून झालंय इकडचं, आता बसवायचं इकडचं आहे ना.
इकडलं चाललं, एक एक चाललं.
तर कधी पडद्याला लागलेलं बघेल असं झालंय.
ती टेप कुठे बरं? टेप कुठे बरं?
तुम्हीच घेतलेला रात्री.
तिथला टेप दे, 2 मिनिटं टेप दे.
2 मिनिटं टेप दे.
मी काय म्हणते?
काय नाही, आता भाकरी करते, भाजी झाली छान अशी शेवग्याची शेंग केली. आवडती ना तुला सगळ्यात जास्त शेवगे शेंग? तुला आणि पप्पांना आवडते काय का नाही? चालले होते भाकरी. काय मग?
काही नाही.
काय नाही, आज पप्पांचं काय चाललंय दाखवतो.
पप्पा, काय चाललंय?
काय नाही पिल्या, काम चाललंय.
काय चाललंय?
काम चाललंय.
पडदं बसायचं चाललंय है ना? तुझं काय चाललंय?
काय नाही, व्हिडिओ काढती.
हा?
व्हिडिओ काढती.
का काढते बरं व्हिडिओ तू?
मम्मीने सांगितले.
हा?
मम्मीने सांगितले.
का म्हणून सांगितलं मम्मीने? हा?
हम्म?
का सांगितलंय मम्मीने?
बहिणी बहिणींचं जेवण चाललंय एका भांड्यात, छानपैकी असं मस्त है ना. भांडत भांडत हिने म्हणायचं मी चोरलेलं खाऊ नको, तिने म्हणायचं मी चोरलेलं खाऊ नको.
मी नाही
<laughs> पण एकाच भांड्यात जेवायचं असतं, भांडणं करीत करीत काय नाही का नाही अनुष्का? तर चाललंय त्यांचं छानपैकी. तर बाय चिवा, गुड नाईट बोल.
Good night,
इधर देख इधर. Good night.
Good night, sweet dream, take care.
Good night, bye bye.
Bye bye.